जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी समर्थ केंद्राच्या सेवेकरी चंद्रकलाताई दिघे ह्या होत्या. यावेळी प्राचार्य हरिभाऊ दिघे, अश्विनी विराडे, शोभा गुंजाळ, श्रद्धा गोरडे, वैष्णवी भागवत, साईशा दिघे, सिद्धेश्वरी दिघे, श्रावणी दिघे, सायली दिघे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रती अभिवादन करणारी भाषणे केली आहेत. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील घुले यांनी तर आभार प्रदर्शन आशा पन्हाळकर यांनी मानले आहे. कार्यक्रमासाठी प्राचार्य एच आर दिघे व उपप्राचार्य एस के दिघे, विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक राधाकिशन दिघे, सुनील घुले, प्रभाकर जोरी, महेश उगर, बाबा जगताप, अश्विनी कुराडे, सुनील दिघे, भीमराज पटांगरे, राम गायकवाड यांच्यासहित शिक्षक व कर्मचारी वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते.
ह्या आपल्या सर्वांच्या आदर्श आहेत. त्यांच्या पुण्यस्मृतीस मी अभिवादन करते आणि माननीय प्रिन्सिपल साहेब, व्हाईस प्रिन्सिपल आणि सुपरवायझर यांनी मला या शाळेमध्ये आमंत्रित करून खूपच सन्मान केला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आता सावित्रीबाई फुलांबद्दल सर्वांनाच माहिती आहे. जे पाहिजे ते जसं पाहिजे तसं लगेचच्या लगेच पाहिजे असतं. काही.
उपस्थित असलेले विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय दिघे sir, Shrimati Gunjal madam, Asha Panhalkar madam, Ashwini Kurade madam, आपण या काळामध्ये मुलींना शिक्षण मिळत नव्हतं आणि चूल आणि मूल एवढी संकल्पना ती विद्यार्थिनी किंवा मुलींच्या बाबतीत त्यामध्ये ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिक्षण मिळावं यासाठी पहिली शाळा सुरू केली. मग चांगलं चांगलं काम कोणतं हाती घेतलं की समाजामधून त्याला विरोध त्या ठिकाणी होत असतो. त्या ठिकाणी तत्कालीन समाज व्यवस्था जी होती तर त्या व्यवस्थेकडून त्यावेळी तत्कालीन असणाऱ्या लोकांकडून त्यांच्यावर दगड फेकले गेले, शेण फेकलं गेलं. मात्र त्यांनी अखंडपणे मुलींसाठी शिक्षणाची गंगोत्री त्या ठिकाणी. आणि आज आपण बघतोय की सर्व क्षेत्रामध्ये ज्या मुली आहेत, तरुणी आहेत, स्त्रिया आहेत, अनेक क्षेत्रामध्ये त्या आता कार्यरत आहेत. आपल्या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला आहे, द्रौपदी मुर्मू. माहिती आहे तुम्हाला राष्ट्रपती? तर त्या एक आदिवासी समाजातील महिला आहे. म्हणजे त्यांना देखील राष्ट्रपती पदापर्यंत म्हणजे संधी मिळाली, कारण सावित्रीबाईंनी जी काही शिक्षणाची वाटचाल त्या ठिकाणी सुरू केली होती, शिक्षण मुलींना देण्यासाठी शाळा सुरू केल्या होत्या, त्याचीच परिणती एक देशातल्या सर्वोच्च पदापर्यंत, राष्ट्रपती पद हे आपल्या देशाचं सर्वोच्च पद आहे. म्हणून आपल्याला तर त्या काळासारखी परिस्थिती सुद्धा प्रतिकूल इतकी नाहीये, मग आपल्याला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत, मग त्याचा उपयोग आपण विद्यार्थिनींनी करून घेतला पाहिजे. त्याच पद्धतीने त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी सुद्धा त्यांना खूप साथ त्या कामासाठी दिली.
त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला होत्या. ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यानंतर त्यांनी अठराशे त्रेपन्न मध्ये मुलींना शिकवण्यास.
धन्यवाद श्रद्धा. यानंतर वैष्णवी भरत भागवत इयत्ता सहावी ची विद्यार्थी.
शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. तीन जानेवारी आज तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी अठराशे एकतीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस यांचा जन्मदिवस आपण साजरा करणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी शांत दोन माझे दोन शब्द ऐकून घ्यावे व.
अध्यक्ष महोदय आणि पूज्य गुरुजन वर्ग, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्री सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातील एक भारतीय शिक्षणतज्ञ व समाज सुधारक व कवयित्री होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी तीन जानेवारी अठराशे तीन तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये झाला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिक शिक्षिका महिला होत्या. महिलांची जाणीव करून दे, दे, देण्याचे काम सावित्रीबाई फुले यांनी केले. महात्मा फुले यांच्या समाज सुधारणाच्या कार्यात सावित्रीबाई फुले यांनी मनापासून मनापासून साथ दिली. एव एवढे मी माझे भाषण थांबवते. जय हिंद.
सूर्याच्या तेजस्वी सूर्याच्या तेजस्वी दिसणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनो, मी आज तुम्हाला काही ते दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नमस्कार, माझे नाव सिद्धेश्वरी अरुण. मी आता पाचवी क मध्ये शिकते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. यांनी पहिली शाळा पुण्यामध्ये उघडली व त्यांनी मुलींना शिकवले. त्या मुलींना शिकवण्यास जाण्यास त्यांच्या अंगावर दगड शेण फेकायचे तरी ते माघार घेत नव्हते. पण त्यांनी त्यांच्या पतीचे नाव महात्मा फुले असे होते. मी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे सुज्ञ परीक्षक व चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. भारतीय प्रथम स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्रीमुक्तीच्या तसेच स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्यांच्यामुळे आज मी उभी इथे उभी आहे त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्या जर आज नसत्या तर आजही अनेक मुली व मी आजही चूल आणि मूल हेच धरून बसल्या असत्या. हे महान एकतीस रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यात जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे तर आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले या थोर विचारवंताशी करून देण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले हे स्वतः एक महान विचारवंत, दानशूर व्यक्तिमत्व, संपादक, लेखक, तत्वज्ञ तसेच क्रांतिकारक देखील होते. जेव्हा करून दिली. सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांना ही संकल्पना फार कठीण वाटत होती, परंतु ज्योतिबांनी सावित्रीबाईला इतक्या छानरित्या शिकवले की सावित्रीबाईला सुद्धा शिकण्यात रस येऊ लागला. इथे मला एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की सावित्रीबाई फुले यांनी आत्महत्या करत असलेल्या काशीबाईला रोखवले, तिला आपल्या घरी राहण्यासाठी आसरा दिला व थोड्याच दिवसात त्या काशीबाईला एक मुलगा झाला. सावित्रीबाईंनी त्यांचे नाव यशवंत असे ठेवले. त्याचे छानरित्या पालन पोषण केले व मोठ्या होऊन त्या मुलाला डॉक्टर देखील बनवले. त्याचा विवाह हा राधा या मुलीशी करून देण्यात आला. पुढे अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेग या रोगाची साथ आली. आपल्या जीवाची पर्वा न करता या मायमाऊलीने या रुग्णांची सेवा करत सेवा केली व हीच सेवा करता करता या मायमाऊलीने जगाचा निरोप घेतला. हे रास्ते पर तो सभी चलते हैं, जो रास्ता बनाता है वही इंसान है, जो रास्ता बनाता है वही इंसान है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐकावे ही माझी नम्र विनंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला. विवाह झाल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले व मुलींसाठी पहिली शाळा काढली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. मुलां मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले ह्या बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा.
प्रथांचा विरोध केला. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
हे बघा, बक्षीस छोटं असेल परंतु प्रेरणामुखी आहे.